नमस्कार शिक्षक बंधू भगिनींनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्व शिक्षकांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Udise plus दोन हजार चोवीस पंचवीस ही विद्यार्थ्याची अपार I D generate होत असताना कोणती विद्यार्थ्याची बेसिक इन्फॉर्मेशन आपल्याजवळ आवश्यक आहे, जेणेकरून ती जर बेसिक इन्फॉर्मेशन आपण वेळच्या वेळी जर अपडेट असेल तर आपल्याला अपार I D generate करत असताना कोणतीही अडचण येणार नाही. तर ती बेसिक इन्फॉर्मेशन यासाठी आपलं अगोदर काय करायचं, कोणतंही एक ब्राउझर ओपन करायचं. ओपन केल्याच्या नंतर या ठिकाणी Udise plus हे आपल्याला सर्च करायचं आहे. हे झाल्यानंतर Udise plus अंतर्गत स्टुडंट मॉड्यूल यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. ते केल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला आपलं राज्य निवडायचं आहे. मी आपलं राज्य निवडतो आणि गो या बटनावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर आपलं अकॅडमी इयर या ठिकाणी दिसेल दोन हजार चोवीस पंचवीस हे आपल्याला या ठिकाणी निवडायचं आहे. इथे आपल्याला सर्वात वर काय दिसेल की आपल्या शाळेची माहिती ही आपल्या या ठिकाणी बंद करून टाकायची. बंद केल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्या शाळेत असलेले सर्व या ठिकाणी शाळेची पटसंख्या आपल्याला दिसून येईल. ते दिसल्याच्या नंतर त्याच्यासमोर पहा या ठिकाणी व्ह्यू आणि मॅनेज या ठिकाणी ऑप्शन दिसेल. व्ह्यू मॅनेज या एका बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर प्रत्येक विद्यार्थ्याचं नाव, त्याचे पेन नंबर, त्याचा वर्ग, त्याचा डेट ऑफ बर्थ, त्याचं जेंडर ही सर्व माहिती दिसेल. यासोबतच प्रत्येक वर्षी आपल्याला विद्यार्थ्याचं जी पी म्हणजे जनरल प्रोफाईल, ई पी म्हणजे एज्युकेशन प्रोफाईल आणि एफ पी म्हणजे फॅसिलिटी प्रोफाईल अपडेट होणं आवश्यक आहे. सर्वात महत्त्वाचं आहे आपल्याला जी पी म्हणजे जनरल प्रोफाईल पाहणे आवश्यक आहे. जनरल प्रोफाईलमध्ये आपल्याला काही गोष्टी असतात ज्या गोष्टीकडे आपण लक्ष दिलं तर आपली विद्यार्थ्याची अपार I D निघण्यास खूप मदत होईल. मग काय पाहणं आवश्यक आहे, तर सर्वात महत्त्वाचं आहे विद्यार्थ्याचं नाव. या ठिकाणी Udise प्लसला असलेलं विद्यार्थ्याचं नाव जे की चार पॉईंट एक पॉईंट एकला आहे आणि त्यानंतर खाली चार पॉईंट एक पॉईंट आठला विद्यार्थ्याचं आधारवरील नाव असते. तर आधारवरील नाव आणि Udise प्लसला असलेलं नाव दोन्हीही नाव मॅच होणं आवश्यक आहे. आधारवर जशा प्रकारचे नाव आहे त्याच प्रकारचे नाव आपल्या Udise प्लसला आवश्यक आहे. म्हणून आपण आधारवरील नावाचे स्पेलिंग आणि Udise प्लसवरील नावाचे स्पेलिंग दोन्ही एकसारखे आहेत का मॅच करून घ्यायचे. हे सर्व झाल्याच्या नंतर नाव तर मॅच झाले, पण त्या नावातील विद्यार्थ्याचा क्रमसुद्धा मॅच होणं आवश्यक आहे. जसे की अगोदर नाव, वडिलांचं नाव, आडनाव किंवा आडनाव, विद्यार्थ्याचं नाव आणि वडिलांचे नाव हे दोन्ही ठिकाणी एकसारखे असेल तरच अपार I D निघत असते, त्याशिवाय निघत नाही. त्यानंतर चार पॉईंट एक पॉईंट तीन ज्यामध्ये आपल्याला डेट ऑफ बर्थ विद्यार्थ्याची जन्मतारीख पाहता येते.
तर आपला त्या ठिकाणी विद्यार्थ्याची जन्मतारीख पाहायचं, जी आपण आधार कार्डला जी आहे तीच जन्मतारीख युडायस प्लसला असणे आवश्यक आहे, जी आपल्याला चार पॉईंट एक पॉईंट तीनमध्ये पाहता येते. यानंतर आपला पाहायचे चार पॉईंट एक पॉईंट दोन जेंडर म्हणजे मेल की फिमेल हे सुद्धा पाहणं आवश्यक आहे. ते पाहिल्याच्या नंतर पुढचं आहे चार पॉईंट एक पॉईंट पाच म्हणजे त्या ठिकाणी विद्यार्थ्याच्या पालकाचं नाव या ठिकाणी आपल्याला दिसेल, हे सुद्धा नाव आपण पाहून घ्यायचं. ते झाल्याच्या नंतर चार पॉईंट एक पॉईंट सात ज्यामध्ये असतो विद्यार्थ्याचा आधार नंबर. आधार नंबर बरोबर आणि अचूक टाकणं आवश्यक आहे. एकही जर अंक आपला चुकला तर आधार व्हॅलिड होत नाही, म्हणून चार पॉईंट एक पॉईंट सात आधारचा नंबर आणि चार पॉईंट एक पॉईंट आठ हे आधारवरील नाव हे दोन्ही गोष्टी आपण व्यवस्थित टाकून घ्यायच्या. ते झाल्याच्या नंतर त्याच्या पुढील मुद्दा आहे चार पॉईंट एक पॉईंट दहा, हा सुद्धा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, ज्यामध्ये असतो पालकाचा मोबाईल नंबर. ते पालकाचा मोबाईल नंबर हा वेगळा असणे आवश्यक आहे, कारण काही काही वेळेस दोन भावामध्ये चार ते पाच लेकरे म्हणजे विद्यार्थी राहू शकतात. त्यावेळेस जर आपण एकाच पालकाचा नंबर जर आपण चार पाच विद्यार्थ्यांना दिला, चारपेक्षा जास्त विद्यार्थ्याला एकच नंबर दिला तर त्याची अपार I D generate होत नाही. त्याचबरोबर जर समजा आपल्याला काही पालकाचे मोबाईल नंबर मिळत नसतील तर त्यावेळेस आपण त्या वर्ग शिक्षकाचे किंवा शाळेतील मुख्याध्यापकाचा मोबाईल नंबर आपण या ठिकाणी टाकत असतो. असे जरी असले असासुद्धा नंबर जर चारपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना जर एकच नंबर असेल तर त्यामुळे अडचण येते व त्या ठिकाणी विद्यार्थ्याची अपार I D तयार करत असताना एरर येत असतं. म्हणून चार पॉईंट एक पॉईंट दहा हे सुद्धा माहिती अपडेट असणं आवश्यक आहे. तर यामध्ये आहे शाळेतील युडॅसला असलेलं विद्यार्थ्याचं नाव आणि आधारवरील नाव, आधारवर असलेला त्याचा जेंडर म्हणजे मुलगा की मुलगी, त्यानंतर वडिलाचे नाव, त्यानंतर चार पॉईंट एक पॉईंट सात आधारचा नंबर आणि चार पॉईंट एक पॉईंट दहामध्ये त्या विद्यार्थ्याच्या पालकाचा मोबाईल नंबर. ही सर्व माहिती पाहून झाल्याच्या नंतर मग आपला काय करायचे, बॅक यायचं. बॅक आल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी डाव्या काय दिसेल, लिस्ट ऑफ ऑल स्टुडंट, यावर क्लिक करायचं. ते केल्याच्या नंतर या ठिकाणी ॲक्टिव्ह स्टुडंटवर क्लिक करायचं. ते क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी विद्यार्थ्याची माहिती दिसेल. समजा आता एखादा विद्यार्थी मी व वर्ग निवडला, त्या वर्गातील मी एखादा विद्यार्थी घेतला. आता या ठिकाणी जर आपण पाहिलं तर या विद्यार्थ्याच्या नावाच्या समोर आधार व्हॅलिडेट जर आपण बघितलं तर व्हॅलिड झालेलं आहे. हे आपण या ठिकाणी हिरव्या रंगात आलेलं असल्यामुळे आपण त्याला ओळखलं.
पण ज्या ठिकाणी हिरव्या रंगात येत नाही, आधार व्हॅलिड झालेला नाही, मग आपल्याला तो आधार व्हॅलिड करणं आवश्यक आहे, काहीतरी त्याच्यामध्ये बदल असतो. जरी अशा प्रकारे जरी त्या विद्यार्थ्याचे आधार व्हॅलिड असलेले सुद्धा त्या ठिकाणी त्याचा अपार I D निघत नाही. याचं कारण असं राहू शकतं की त्याच्या नावामध्ये काही चेंजेस आहेत, कारण आधारवरील नाव आणि युडायस प्लसचं असलेलं नाव दोन्ही नावामध्ये जरी एकसारखेपणा असला तरी मध्ये एखादी स्पेलिंग जरी मिसमॅच असेल तर त्या ठिकाणी अपार I D generate होत नाही. म्हणून आपल्याला ही सर्व माहिती एकदा बेसिक इन्फॉर्मेशन चेक करून घेणं सर्वात महत्त्वाचं आहे. आता ही सर्व माहिती झाल्याच्या नंतर जर समजा एखाद्या विद्यार्थ्याच्या नावात एखादा जर कुठला फरक असेल तर तो मुख्याध्यापकाच्या लॉग इनहून आपल्याला दुरुस्त करता येतो. जर दोनपेक्षा जास्त जर माहिती आपल्याला दुरुस्त करायची असेल तर ती गटशिक्षण अधिकारी आणि ई ओ शिक्षण अधिकारी यांच्याच लॉग इनहून आपल्याला ती अपडेट करता. हे जर कोणती चूक झालेली असेल तर ती आपल्याला मुख्याध्यापकाच्या लॉग इनहून दुरुस्त करता येते. मग त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, स्टुडंट नेम अपडेट या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी विद्यार्थ्यांचा काय टाकायचा आहे, पेन नंबर. मग हे पेन नंबर घेत असताना काय करायचं, ॲक्टिव्ह स्टुडंट याच्यावर क्लिक करायचं. हे क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी नाव दिसेल, नावाच्या समोर पहा स्टुडंट पेन असतं, तर हे स्टुडंट पेन जे असतं त्याला आपण काय करायचं, क्लिक करून कॉपी करून घ्यायचं आणि या ठिकाणी स्टुडंट नेम अपडेटवर जाऊन या ठिकाणी आपला पेन नंबर पेस्ट करून घ्यायचा आणि गो बटनावर क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी त्या विद्यार्थ्याची संपूर्ण माहिती आपल्याला दिसेल. एक लक्षात घेणं आवश्यक आहे की कोणताही एकच बदल आपल्या स्तरावर होत असतो, एकतर नावाचा क्रम किंवा विद्यार्थ्याचे नाव, वडिलांचे नाव आणि आडनाव या तिन्हीपैकी एकच जर स्पेलिंग कोणतं चुकलेलं असेल, एकतर ॲड झालं किंवा ते ॲड झालं स्पेलिंग आपल्याला बाजूला काढायचं आहे किंवा नवीन त्यामध्ये कोणतं तरी एक आणखी स्पेलिंग टाकायचं आहे. एवढं एकच बदल आपल्या मुख्याध्यापकाच्या लॉग इन होत असतो. आपण सहसा शाळेच्याच लॉग इनला विद्यार्थ्याच्या नावाचा चेंज होण्याचा प्रयत्न होणं आवश्यक आहे, कारण आधार कार्डवरचं जर आपल्याला नाव चेंज करायचं असेल तर त्याच्यासाठी खूप मोठी प्रोसेस असते आणि त्याला वेळ पण लागतो. समजा एखाद्या विद्यार्थ्याचं एकच नाव आपल्याला चेंज करायचं आहे, कुठला तरी एकच बदल आहे, सोपं आहे. मग काय करायचं, जे या ठिकाणी उजव्या बाजूला खालच्या कोपऱ्यामध्ये आधार कार्डवरचं जे नाव असतं त्याच्यावर क्लिक करून हे करून घ्यायचं कॉपी आणि या ठिकाणी खाली स्टुडंट नेमवर ते नाव करायचं पेस्ट. पेस्ट केल्याच्या नंतर या ठिकाणी अपडेट रेकॉर्ड असे या ठिकाणी येईल, त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. शाळेच्या रेकॉर्डवर आपल्याला हे नाव अपडेट होणे आहे का असा आपला मेसेज येईल आणि त्या ठिकाणी कन्फर्म या बटनावर क्लिक करायचं. ऑलरेडी हे विद्यार्थ्याची I D निघालेली असल्यामुळे या ठिकाणी ते काही होणार नाही, कारण या ठिकाणी विद्यार्थ्याचं नाव हे युडायस प्लसचं नाव आणि आधारवरचं नाव हे एकच आहे. त्याच्यामुळं या विद्यार्थ्याची ऑलरेडी अपार I D निघालेली आहे, त्यामुळे त्याच या ठिकाणी कुठलाच बदल होणार नाही आणि त्यामुळे असा मॅसेज आलेला आहे. म्हणून सर्व शिक्षकांना हीच विनंती आहे की कोणत्याही विद्यार्थ्याची अपार I D काढत असताना सर्वात अगोदर त्याची बेसिक इन्फॉर्मेशन बरोबर आहे का याची अगोदर खात्री करून घ्या आणि खात्री करून घेतल्याच्या नंतरच आपल्याला पुन्हा नंतर अपार I D generate होणं आवश्यक आहे. म्हणून त्यासाठी अगोदर विद्यार्थ्याचं पूर्ण नाव, वडिलांचं नाव आणि आडनाव हे संपूर्ण नाव, त्यानंतर जेंडर, डेट ऑफ बर्थ आणि विद्यार्थ्याचा मोबाईल नंबर, आधार नंबर ही सर्व माहिती जर आपली अचूक असेल तर आपल्याला त्या ठिकाणी विद्यार्थ्याची अपार I D generate करताना कोणतीही अडचण येणार नाही. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you. Jai Hind.